नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, Kolhapur road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन. मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना ठाकरे गटाकडून आमदार अपात्रतेच्या निकालानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या फोटोला शिवसेना ठाकरे गटाकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आले. याबाबत शिवसेनेचे स्थानिक नेते सिद्धार्थ जाधव यांनी काल राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निकालाचा निषेध करून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सर्वोच्च न्यायालयाकडून न्याय मिळणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. तर मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासह भाजप तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली. यावेळी सिद्धार्थ जाधव, चंद्रकांत मैगुरे, बाळासाहेब बरगाले, विशालसिंग राजपूत, प्रशांत माने, अतुल रसाळ, प्रदीप धोंगडे, शकील पिरजादे, केदार गुरव, दिलीप नाईक, महादेव मगदुम, शाकेरा जमादार, मनीषा पाटील, सरोजिनी माळी, स्नेहल माळी, सानिया पठाण यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.
जो काल महाराष्ट्रामध्ये जो निकाल दिलेला आहे, ज्या गटामध्ये निकाल होता त्या गटामध्ये निकाल द्यायचा होता, परंतु ते देऊ शकले नाहीत. म्हणजे थोडक्यात काय, महाराष्ट्रामध्ये हुकुमशाही आणि लोकशाही आणि हिटलरशाही याचा फक्त या महाराष्ट्रामध्ये प्रत्यय घडून आलेला आहे. म्हणून मला आता असं वाटतंय की ज्यावेळी एकनाथजी शिंदे साहेब नुसता एबी फॉर्म घेत होते, त्याच्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सही होती, हे ते विसरलेले आहेत, मला असं वाटतंय. आज मिरज शहर शिवसेने शिवसेनेच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये जर अशा पद्धतीचं जर चाललं तर लोकांची भावना ही अत्यंत काय म्हणतात ते डो- लोकांना एक न कळणारा हे विषय त्यांनी केलेला आहे आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचं हे दंडुकशाही चालणार नाही, एवढंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बांडगुडांना आणि त्या राहुल नार्वेकरांना एवढंच मी या ठिकाणी सांगतो.